नमस्कार. आता प्रियाने मधुभाऊंवर चोरीचा आळ घेण्यासाठी फुल प्लॅन केलेला असतो आणि तिने मधुभाऊ झोपलेले असतात तेव्हा त्यांच्या कपाटामध्ये नेऊन हार टाकलेला असतो. आता ती सकाळी उठून सगळ्यांना सांगते की पूर्णाआजी, तुम्ही जो मला लग्नामध्ये हार दिला होता ना तो हरवला आहे, कुठेतरी गायब झाला आहे. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, मग ठीक आहे, जर चुकून कोणाच्या रूममध्ये असेल तर आपण सगळ्यांच्या रूम चेक करूया. पहिले अश्विन तू जाऊन अर्जुनची रूम चेक कर. तेव्हा अर्जुनला राग येतो. तेव्हा सायली म्हणते, अहो करू दे ना, आपल्याला माहीत आहे ना आपण हार घेतला नाही, मग करू दे. तेव्हा प्रिया म्हणते, चला मी तुमची रूम चेक करते. आणि सायली, अर्जुन आणि प्रिया रूममध्ये येतात. तेव्हा प्रिया सगळीकडे शोधत असते. अर्जुन म्हणतो, अगं कपाटात शोध, अगं कपाटाच्या खाली शोध, अगं इकडे शोध, अगं तिकडे शोध, अशी मुद्दाम तिची शाळा घेत असतो. आणि सायली आणि अर्जुन हसत असतात आणि प्रियाला हार कुठेच सापडत नाही. अर्जुन म्हणतो, झालं समाधान की अजून काही शोधायचं आहे, भिंती भिंती फोडून बघायच्या आहेत. आता इकडे अ-, अश्विनने पूर्णाआजी आणि कल्पनाची रूम चेक केलेली असते. आता विमलची सुद्धा सगळ्यांच्या रूम चेक झालेल्या असतात, पण हार कुठे सापडलेला नसतो. तेव्हा आता पूर्णाआजी म्हणतात, अगं तन्वी, हार तर कुठेच नाही सापडला, तो आठव एकदा तू कुठे ठेवला होतास मागच्या वेळेस, शेवटचा हार काढून तू कुठे ठेवला होतास? तेव्हा ती म्हणते, अगं पूर्णाआजी, मीच तुला दाखवायला आले होते ना हार, आणि तेव्हा तिथे मी घेऊन गेली आणि माझ्याच कपाटात ठेवला, त्यानंतर माहीत नाही कुठे गेला तो. तेव्हा आता कल्पना म्हणते, पण आता सगळ्या रूम चेक करून झाल्या आहेत, पण हार कुठे सापडला कसा नाही? तेव्हा लगेच भामटी प्रिया म्हणते, पण एक रूम राहिली आहे ना. तेव्हा सगळीच जण म्हणतात कोणती? तेव्हा प्रिया म्हणते स्टोर रूम. आत्ता मात्र अर्जुन आणि सायलीला राग येतो. आता सायलीला समजतं की हिने मुद्दाम प्लॅन केलेला आहे आणि हिला मधुभाऊंवर चोरीचा आळ घ्यायचा आहे. बिचाऱ्या मधुभाऊंना काहीच माहीत नसतं. ते इकडे रूममध्ये पेपर वाचत बसलेले असतात. तेव्हा सगळे सुभेदार त्यांच्या रूममध्ये येतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, आज तुम्ही सर्वजण इथे काय झालं, काही घडलंय का? तेव्हा सायली म्हणते, कसं आहे ना मधुभाऊ, या प्रियाचा हार सापडत नाही, आम्ही सर्वच खोल्यांमध्ये चेक केला, जर कुठे चुकून ठेवला असेल तर, म्हणून ही खोलीसुद्धा चेक करायची आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, करा ना, कुशल करा, काहीच प्रॉब्लेम नाही, पण इथे प्रिया आली होती असं मला काही आठवत नाही, प्रिया इथे कधी येतच नाही. तेव्हा आता प्रिया सगळे उभे असतात आणि प्रिया जाऊन मधुभाऊंचं कपाट खोलते आणि तिला माहीत असतं कुठे ठेवला आहे तिने त्या बॅगेत, पण ती मुद्दाम हा ड्रॉवर तो ड्रॉवर इकडे तिकडे चेक करते आणि शेवटी ती बॅग बाहेर काढते आणि बेडवर ठेवते आणि त्या बॅ बॅग ती उपसते आणि तो हार खाली पडतो आणि म्हणते, भेटला भेटला माझा हार, हा हार माझा मधुभाऊंनीच चोरला होता. आता प्रिया मधुभाऊंना चोर म्हणतात, सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अ, सायलीला राग येतो. सायली म्हणते, प्रिया काय बोलतेस तू, हे कळतं का, मधुभाऊ हार का घेतील तुझा? तेव्हा आता प्रिया म्हणते, मी काय खोटं बोलते का, बघ ना, हा हार त्यांच्याच बॅगेत मिळाला, म्हणजे त्यांनीच चोरला आहे ना हा हार. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, असं पण होऊ शकतं ना की तू मुद्दाम आणून त्यांच्या क बॅगेमध्ये हार ठेवलास त्यांच्यावर चोरीचा आळ घेण्यासाठी? अगं खरं काय खोटं काय अजून आपल्याला काही माहीत नाही आहे आणि मधुभाऊ चोरी करतील असं मला वाटत नाही. मधुभाऊ आताच नाही इथे राहिलेत, तुझं लग्न व्हायच्या आधीसुद्धा इथे राहिलेले आहेत मधुभाऊ. ते सुद्धा घरात राहत होते, इथे नाही स्टोर रूममध्ये. तेव्हा त्यांनी कोणत्या वस्तूला हात लावला नाही, ते आता चोरी का करतील? बोल पूर्णाआजी, बोल बोला मॉम डॅड. तेव्हा सर्वच जण खाली मान घालतात. सगळ्यांना माहीत असतं की मधुभाऊ चोरी करणार नाहीत. सायली म्हणते, प्रिया हा तुझा घाणेरडा प्लॅन आहे मधुभाऊंवर चोरीचा आळ घेण्याचा. अगं ज्यांनी तुला लहानाचं मोठं केलं त्यांच्यावर तू चोरीचा आळ घेतेस, लाज नाही वाटत तुला? आता मधुभाऊंना वाईट वाटतं. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, जर मी हार चोरला असेल ना तर मी हे घर सोडून जातो. तेव्हा आता मधुभाऊ घर सोडून जायला निघतात तेव्हा पूर्णाआजी त्यांना थांबवतात आणि म्हणतात, थांबा मधुभाऊ, कुठे जाणार आहात तुम्ही? तुम तुम्ही अर्जुनच्या केससाठी महत्त्वाचे आहात. जर तुम्हाला काही झालं तर नको, तुम्ही इथेच थांबा. तन्वी तुला काही कळतं की नाही? अगं अशा भल्या माणसांवर तू चोरीचा आळ घेतेस. मधुभाऊ कसे आहेत मला माहीत आहे, ते कधीच चोरी करू शकत नाही. असं म्हणून पूर्णाआजी प्रियाचं थोबाड फोड फोडते आणि प्रियाला मधुभाऊंच्या पाया फे फेकते आणि मधुभाऊंना म्हणते पूर्णाआजी, मधुभाऊ माफ करा मला, तिच्या वतीने वाटल्यास मी माफी मागते, पण तिच्याकडून चूक झाली आहे, तिने चुकून तुमच्यावर असा आळ घेतला आहे, पण प्लीज तुम्ही हे घर सोडून जाऊ नका. आता चक्क पूर्णाआजी मधुभाऊंच्या पाया पडतात. ते बघितल्यावर मधुभाऊ मग तिथेच थांबतात. आता इथे प्रियाचा प्लॅन चांगलाच फसलेला असतो आणि प्रिया तोंडावर आपटलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.